बातमी आहे आंदोलनाची. आज दुपारी चार वाजता मनसेच्या वतीने Pimpri Chinchwad महानगरपालिका आयुक्तांच्या दालनासमोर आंदोलन करण्यात आले. यापूर्वी अनेक वेळा पालिका आयुक्तांना खड्ड्यांविषयी निवेदन देऊनही दखल घेतली नाही. संपूर्ण Pimpri Chinchwad शहरात मोठ्या प्रमाणात रोडवर मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे शहरातील नागरिकांचे नाहक बळी जात आहेत. अजून किती लोकांचे बळी जाण्याची वाट हे प्रशासन पाहत आहे का, असा सवाल आंदोलनकर्त्यांनी केलाय. येत्या आठ दिवसात शहरातील रोडवरील खड्डे पालिकेने बुजवले नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आलाय. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
मागीलच काही दिवसापूर्वी आयुक्तांनी खड्ड्याच्या विषयी सांगितलं होतं की पंधरा तारखेनंतर शहरातले संपूर्ण खड्डे बुजवण्यात येतील, परंतु आपण पाहिलं पावसाळ्यामध्ये संपूर्ण शहर हे खड्ड्यामय झालेलं होतं. माझी आयुक्त साहेबांना पहिली नम्र विनंती अशी असेल की जे नवीन रस्ते झाले त्या सर्व रस्त्यांना पहिल्याच पावसाळ्यामध्ये खड्डे पडलेले आहेत, तर त्या सगळ्या रस्त्यांची चौकशी व्हावी. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की या खड्ड्यांमुळं शहरातील दोन नागरिकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. आजही आपण जर पाहिलं तर संपूर्ण शहरामध्ये विद्यार्थी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांना जाताना आणि येताना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो, छोटे मोठे अपघातही होतात. ते पावसाळा संपत चाललेला आहे, परंतु शहरातील खड्डे जैसे थे प्रमाणामध्ये आहेत. त्याचप्रमाणे मागील तत्कालीन आयुक्त श्रावणजी हर्डीकर असतील, राजेशजी पाटील असतील, यांनीसुद्धा शहरामध्ये ज्यावेळेस खड्डे पडले होते त्यावेळेस जेट पॅचरचा उपयोग केला आणि पावसाळ्यातसुद्धा खड्डे बुजवले होते. आपण यावर्षीसुद्धा हा ही प्रक्रिया राबवू शकत होतो, परंतु सन्माननीय आयुक्तांच्या मनामध्ये ती गोष्ट नव्हती आणि शहरामध्ये आज पाहतोय सर्व ठिकाणी खड्डे झालेले आहेत. मी आम्ही आत्ताच आमच्या अश्विनीताई असतील, अनिताताई असतील यांनी सांगितलेलं आहे की पुढील आठ दिवसामध्ये लवकरात लवकर संपूर्ण शहरातील सर्व खड्डे बुजवले पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन करेल. आपण पाहिलं याच महानगरपालिकेच्या शेजारी असणारा ग्रेट ग्रेट सेपरेटर आहे, त्या सेपरेटरमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. काल परवा रात्रीच्या बारा वाजता त्या ठिकाणी मोठा अपघात झाला, सुदैवाने जीवितहानी झाली नाही, परंतु एक फॅमिली लहान मुलासह जात असताना मोठा अपघात झाला. त्यातनं काही नागरिकांनी त्यांना मदत केली, हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं, त्याच्यामुळे ते सगळे सुखरूप आहेत. मी आपल्या सर्वांना सर्वांमार्फत ही नम्र विनंती करतो, लवकरात लवकर हे खड्डे पूर्णपणे बुजवावेत, शहर खड्डेमुक्त करावं, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
मी गेल्या दहा ते पंधरा दिवसाखाली मी आयुक्त साहेबांना निवेदन पण दिलं होतं.
मी फक्त माझ्या प्रभागापुरतं निवेदन दिलं होतं, पण अतिशय भयानक परिस्थिती शहरात झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी खड्डे झालेले आहेत, असं कळतच नाही की खड्डा आहे की रस्ता आहे ते पण दिसत नाही. असे कितीतरी जीव जाणार आहेत अजून. चिंचवडला पण त्या गरीब व्यक्तीचा जीव गेलेला आहे. असं किती जीव जाईपर्यंत तुम्ही असे डोळे झाकपणे बसणार आहे. आम्ही आंदोलन केलं, आंदोलन केल्यानंतर तिथं खड्डे बुजवण्याचं काम इतका खालच्या दर्जाचं होतंय ना, फक्त खडी टाकतात, डांबर मोठी खडी टाकून त्याच्यावर बारीक खडी टाकतात, त्याच्यावरनं गाड्या परत स्लिप व्हायला लागल्यात, घसरायला लागल्यात. जर तुम्हाला कामच करायचे आहेत का नाही हे एकदा क्लिअर सांगा तुम्ही. जर करायचे नसतील तर आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही कामं करून घेऊ. त्यात कितीतरी लोकांचे भयानक अपघात व्हायला लागलेत. आम्ही सांगितल्याप्रमाणे येत्या आठ दिवसात खरंच आम्ही एक तीव्रपणे सांगतोय, येत्या आठ दिवसात जर शहरातले खड्डे बुजवले गेले नाहीत आणि ते पण चांगल्या दर्जाने, नाही तर मग येत्या आठ दिवसात आम्ही पालिकेत नक्कीच खड्डे पाडणार आहोत, लक्षात घ्या.
बऱ्याच वेळेस आंदोलनासाठी आम्ही त्याआधी निवेदन दिलेलं आहे, आंदोलन केलं नाही, आधी निवेदन दिलेत, खूप वेळा निवेदन दिले, प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयात निवेदन दिलेत, आयुक्तांच्या इथं निवेदन दिलेत आमच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी. पण ह्या प्रशासनाला अजूनही जाग येत नाही. प्रशासन वेळोवेळी उत्तर देते की आठ दिवसांनी खड्डे बुजवू, पंधरा दिवसांनी बुजवू, पाऊस थांबल्यानंतर खड्डे बुजवू. खड्ड्यांमुळे अनेकांचे बळी गेलेले आहेत. प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष झालंय, कारण प्रशासन फक्त टक्केवारीच्या ह्याच्यावर, अधिकारी फक्त टक्केवारी, ठेकेदारांना टक्केवारी, अधिकाऱ्यांना टक्केवारी मिळतीये, नगरसेवकांना मिळतीये, लोकांचे जीव गेले तरी ह्यांना काय त्याचं घेणं देणं नाही आहेत. आणि लोकांचे जीव परत आणण्यासाठी आमच्यासारखे सर्व जे आहेत सर्वसामान्य कार्यकर्ते किंवा काय, स्वतःहून आम्ही खड्डे बुजवतोय. चिंचवड स्टेशनला एका गरीब व्यक्तीचा जीव गेला, त्या दिवशी सायकलवरनं चाललं होतं, खड्ड्यामुळं त्या व्यक्तीचा जीव गेला, तेव्हा पण मी एक आंदोलन तिथे केलं होतं. पण प्रशासनाला तरीही जाग आलेली नाहीये. आता पाऊस पण थांबलेला आहे, प्रशासन सांगते डांबराचे कारखाने बंद आहेत, ह्याचे कारखाने बंद आहेत, पण तुमचे काय डोळे झाकलेत का? तुम्ही काय तिथे येत नाहीत का रस्त्यानी? गाडींमध्ये फोर व्हीलरमध्ये बसून येता नुसतं काय त्यांना रस्ते दिसत नाहीत का? जर आठ दिवसात ह्या शहराचे पूर्ण खड्डे बुजले नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना खळखटक आंदोलन इथं आयुक्तांच्या दालनात, आयुक्तांच्या दालनाच्या बाहेर आहोत आम्ही. उद्या उद्या हे तुम्हाला तुटलेलं दिसेल आठ दिवसांनी.